ब्राह्मणी ग्रामपंचायतचे माजी सदस्य, भाजपा किसान युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष उमाकांत सीताराम हापसे पाटील यांनी नुकतीच राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र नागवडे व राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या नेत्या अनुराधाताई नागवडे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीगोंदा येथील कार्यक्रमात उमाकांत हापसे यांनी पक्षप्रवेश केला. दरम्यान पक्षप्रवेश होताच उमाकांत हापसे यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने युवकाच्या जिल्हा उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे जिल्हाध्यक्ष नंदकुमार मुंडे यांनी उपक्रमात उमाकांत हापसे यांना निवडीचं पत्र दिलंय. हापसे यांच्या रूपात राष्ट्रवादीला चांगला तरुण कार्यकर्ता मिळालाय. राहुरी तालुक्यात संघटना वाढीसाठी निश्चित मदत होईल, असा विश्वास जिल्हाध्यक्ष नंदकुमार मुंडे यांनी व्यक्त केलाय. उमाकांत हापसे यांच्या नियुक्तीबद्दल राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र नागवडे, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहाटा यांनी अभिनंदन केलंय. राष्ट्रवादीचे नेते व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विचारानुसार पुढील काळात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून पक्ष संघटना वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया युवकचे नूतन जिल्हा उपाध्यक्ष उमाकांत हापसे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी उमाकांत हापसे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पक्षामध्ये प्रवेश केला असून पक्षाने मला राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. जिल्ह्याचे नेते राजेंद्रजी नागवडे, अनुराधाताई नागवडे, बाळासाहेब नाटा यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे, तो विश्वास संपादन जो केलेला आहे, तिची जबाबदारी मी 100% पार पाडेल. तळागाळामध्ये पक्ष संघटना पोहोचवण्याचं काम भविष्यात या पक्षाच्या माध्यमातून मी 100% करेल.